तेथील सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व पडताळणी व्यवस्थित करून पाहिली.
आमच्याकडे निराधार आणि अनाथ मुलं असतात.
अच्छा.
ज्या मुलांना आई किंवा वडील दोन्हीपैकी एक कोणतरी नसावं किंवा दोन्ही नसावेत, अशी अनाथ आणि निराधार मुलं आम्ही सांभाळतो. हे सांभाळत असताना मी पाचवी ते 12पर्यंत त्या मुलांना ठेवतो या ठिकाणी. पाचवीला घेणार आणि 12पर्यंत त्या मुलांना आम्ही मोफत शिक्षण देतो.
सर्व कपडे लत्ता सर्व.
सर्व त्या मुलांना लागणाऱ्या ज्या संगोपनासाठी आणि शिक्षणासाठी ज्या वस्तू लागतात, जे राहणं, खाणं, पिणं आणि बाकीच्या शैक्षणिक शालेय वस्तू, कपडा लत्ता, जे काय त्यांच्यासाठी आवश्यक जीवनावश्यक वस्तू आहेत.
मुलं पण तशी कोणत्या एरियातले घेता काय पुणे जिल्ह्यात?
मुलं घेण्याची पद्धत म्हणजे आमची पूर्ण पुणे जिल्ह्यातली कुठल्याही ठिकाणची, कुठल्याही गावातली अशी चालतात.
चालतंय का? हां.
महत्त्वाचा मुद्दा फक्त निराधार आणि अनाथ असावी. म्हणजे पुणे जिल्ह्यात, पूर्ण पुणे जिल्ह्यात कुठली असावी, कुठल्याही गावातली. आणि निराधार आणि अनाथ हे दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. आणि हे घेत असताना आम्ही काय करतो, डॉक्युमेंट्समध्ये त्या मुलाचे आई वडील दोन्हीपैकी कोणाचं मृत्यूचा दाखला असावा आणि आर्थिकदृष्ट्या तो दुर्बल घटकाचा असावा. आता निराधार अनाथ मुलं असूनही काही मुलांचा असा प्रश्न असतो की परिस्थिती एखादी चांगली असते, मग त्यांची परिस्थिती सुद्धा महत्वाची.
बरोबर आहे. म्हणजे
ज्यांना खरोखरच गरज आहे.
उत्पन्न म्हणजे अल्पउदारक.
नाही, ज्यांना खरोखरच गरज आहे, ज्यांची घरी राहून शिक्षण हेळसांड होते किंवा शिक्षण व्यवस्थित घेऊ शकत नाही, अशी मुलं आम्ही या ठिकाणी सांभाळतो.
शिक्षणाची चालतंय.
चालेल, पाचवीपासून कुठल्याही वर्गातला, म्हणजे दहावी बारावी चालते, पण त्याला तो गरजू असला पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं.
पाचवी ते 12वीपर्यंत.
बरोबर आहे.
पालकांनाही गरज आणि त्या मुलाला बी गरज असली पाहिजे, अशी दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
बरोबर.
म्हणजे शिक्षणापासून एखादा वंचित नको राहायला.
वंचित राहायला राहत असेल तर तिथं सुविधा केल्यात.
वंचित राहता कामा
बरोबर.
आणि पूर्ण मोफत शिक्षण या ठिकाणी आमच्या त्याला. त्या मुलांच्या पालकांनी फक्त आम्हाला जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत ती फक्त आणून द्यायची.
तेवढे द्यायचे.
बाकी नंतर आम्ही त्याचं पूर्ण जेव्हापासून ॲडमिशन घेईल तेव्हापासून आमच्याकडे 12 पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याला पूर्ण मोफत शिक्षण देणार.
चालतंय. तुमचं कॉन्टॅक्ट वगैरे नंबर आमच्याकडे द्या, नाही का?
राहू द्या.
मुलं कोणी असेल तर मग हे करू.
राहू देत माझा नंबर सांगू का मोबाईलच?
हां, नंबर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822525679. खाडे बालक आश्रम. तर केडगावपासून साधारणतः 7 किलोमीटर अंतरावरती आहे आणि यवतपासून साधारणतः 7-8 किलोमीटर अंतरावरती आहे ही ठिकाण.
गलांडवाडी.
खुडगावच्या अगदी जवळ, रमेश सापांचं जे गाव आहे त्याच्या अगदी जवळ हे ठिकाण आहे, गलांडवाडी म्हणून. या ठिकाणी कुठल्याही तुम्ही मार्गाने येऊ शकता. म्हणजे पुण्याहून येण्यासाठी रेल्वे आहे, पुन्हा या पारगावरून सोलापूर हायवे आहे, तो आपलं कुठला तो हायवे, सातारा हायवे आहे. आणि मग तुम्हाला ज्या पद्धतीनं मधल्या कुठल्याही मार्गातून येऊ शकता.
आणि सर, मुलांना अजून काही सोय आहे तिथं, म्हणजे खेळण्याबाबत वगैरे?
खेळण्याच्या तर पूर्ण सुविधा आहेत. आमच्याकडे संगीताचं शिक्षण असतं, संगीताचं शिक्षण दिलं जातं. मग आम्ही या मुलांना शैक्षणिक क्षेत्राबरोबर धार्मिकतेची एक जोड म्हणून दररोज आमच्याकडे इथं बालगणेश मंदिर आहे.
मंदिरात.
त्या बालगणेश मंदिरामध्ये दररोज हरिपाठ, आरती वगैरे आमच्याकडे होते. पुन्हा म्हणजे त्या योगी आम्ही मुलांना भजन आणि गायन ह्या गोष्टी शिकवतो. त्यामध्ये तबला, मृदुंग, पेटी वगैरे असं त्याला शिकवलं जातं त्या मुलांना.
शाळेचं अंतर जवळच आहे ना इथून तसं?
शाळा साधारणतः 1.5-1.75 किलोमीटर अंतर आहे या ठिकाणी.
मग जाण्या
जर आपल्या शेजारी किंवा आपल्या घरात कोणी अनाथ मुले असतील किंवा आपल्या पाहुणे किंवा आपल्या नातेगोत्यात कोणी अनाथ मुले असतील, तर त्यांना या आश्रमात नक्कीच पाठवा.